रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आजचा विषय आहे अत्यंत खास, देव आपल्या घरात वास करत असल्याची 20 लक्षणं. होय, तुम्ही रोज पूजा करता, देवाला नमस्कार करता, पण कधी विचार केला आहे का की देव प्रत्यक्ष आपल्या घरात आले असतील तर त्याची कोणती चिन्ह असतात? अनेक वेळा देव स्वतःच आपल्या घरात वास करतो, पण आपणच ती लक्षणं ओळखत नाही. आजच्या या वैभववाणीच्या दिव्य प्रवासात आपण जाणून घेणार आहोत अशी 20 दैवी संकेत जी सांगतात की तुमच्या घरात देव स्थिरावले आहेत. चला तर मग पूर्ण श्रद्धेने आणि एकाग्रतेने पाहूया देव आपल्या घरी वास करत असल्याची 20 शुभ लक्षणे. 1. ब्रह्ममुहूर्तात जाग येणे किंवा पूजेसंबंधीचे स्वप्न पडणे. जर तुम्ही दररोज पहाटे ब्रह्ममुहूर्तात म्हणजेच 3 ते 5 वाजेच्या दरम्यान जागे होत असाल तर विशेषतः देवपूजेचे, मंत्रोच्चाराचे, मंदिराचे स्वप्न पडत असतील तर समजून घ्या की देव तुमच्या घरात पावले ठेवत आहेत. 2. अचानक मंत्र, शंख, घंटा किंवा रामराम असा जप ऐकू येणे. कोणतीही माणसे नसतानाही जर ब्रह्ममुहूर्ताच्या सुमारास तुम्हाला मंद स्वरात मंत्रध्वनी, शंखध्वनी किंवा राम राम अशा शब्दांचा अनुभव येतो तर ती दैवी उपस्थितीची पक्की साक्ष असते. 3. तुमच्यापुरताच जाणवणारा दिव्य सुवास. सकाळी तयार होताना विशेषतः मंदिराजवळ गेल्यावर तुम्हाला अनोख्या सुगंधाचा अनुभव येतो जो इतरांना जाणवत नाही, तर हा त्या ठिकाणी देवतांचा वास असल्याचा एक दिव्य संकेत असतो. 4. पूजेदरम्यान एखादे प्राणी, साधू, भिकारी दाराशी येणे. एखादे कुत्रं म्हणजेच भैरवरूप, गाय म्हणजेच लक्ष्मीरूप, मांजर वा एखादा साधू भिकारी पूजेच्या वेळी दारात येत असेल तर समजावे खुद्द देवच कुठल्या ना कुठल्या रूपात तुमच्या घरी आले आहेत. 5. स्वप्नांमध्ये मंदिरं, मूर्ती, पूजेचे दर्शन होणे. जर वारंवार स्वप्नात मंदिर, देवमूर्ती, पूजा दिसत असेल तर तुमच्या आयुष्यात लवकरच आध्यात्मिक यश, समाधान आणि देवकृपा प्राप्त होणार हे निश्चित. 6. घुबडाचे अचानक दर्शन. हिंदू धर्मात लक्ष्मीदेवीचे वाहन मानले जाणारे घुबड जर अचानक दिसले तर ते धनप्राप्ती आणि समृद्धीचे शुभ लक्षण असते. 7. स्वच्छतेची ओढ आणि झाडूचे दर्शन. स्वच्छ घर हे लक्ष्मी मातेचे निवासस्थान. जर तुम्हाला झाडू वापरताना कोणी दिसले, विशेषतः सकाळी, तर समजा की देवी लक्ष्मी तुमच्याकडे येण्याच्या मार्गावर आहे.
8. खाण्याच्या सवयी बदलणे. तुमची भूक कमी होणे, मांसाहारापासून दूर होणे, सात्विकतेकडे झुकणे हे दर्शवते की घरात सकारात्मक दैवी ऊर्जा स्थिरावत आहे. 9. शंखध्वनीचा ऐकू येणारा अनुभव. घरात एखाद्याच्या हातून अचानक शंख वाजणे किंवा सकाळी बाहेरून शंखाचा आवाज ऐकू येणे हे देवी लक्ष्मीच्या आगमनाचे अगदी स्पष्ट संकेत आहे. 10. नीलकंठ पक्षी किंवा पांढरी गाय दिसणे. सलग काही दिवस जर आपल्याला नीलकंठ पक्षी दिसत असेल किंवा पांढऱ्या गायी घरासमोर येत असतील तर हे शुभ फलदायक परिणामांचे लक्षण असते. महादेवांची आणि लक्ष्मीची कृपा जवळ आलेली असते. 11. मुख्य दरवाजावर पक्ष्यांचे घरटे. घराच्या दरवाजावर पक्ष्यांनी घरटे बांधले, विशेषतः कबूतर किंवा चिमणी, हे दैवी आश्रय मिळाल्याचे आणि पूजेस यश मिळाल्याचे अत्यंत पवित्र लक्षण आहे. 12. पूजेने भावविव्हल होणे. पूजा करताना जर डोळ्यातून अश्रू आले, हृदय भरून आले तर समजा की देवाने तुमची प्रार्थना ऐकली आणि ती स्वीकारली आहे. 13. अचानक पाहुण्यांचा आगमन. गुरु, ब्राह्मण, सज्जन. जर पूजेदरम्यान एखादा पाहुणा, गुरु किंवा ब्राह्मण घरी आला आणि त्याने भेटवस्तू दिली तर देव तुमच्या घरी प्रत्यक्ष प्रसन्न झाला आहे असे समजावे. 14. पूजेदिव्याची ज्योत मोठी होणे. जर पूजेतील दिव्याची ज्योत अचानक तेजस्वी झाली, वर उंच गेली किंवा थरथरली तर ती देवाच्या कृपेची साक्ष आहे. 15. दररोज ब्रह्ममुहूर्ताची जागृती. जर तुम्ही दररोज 3:30 ते 5:30च्या दरम्यान आपोआप उठत असाल तर समजून घ्या, हीच वेळ देवतांच्या जागरणाची असून तुम्ही त्यांच्या संपर्कात आहात. 16. विशिष्ट वेळेस जाग येणे, म्हणजेच पहाटे 3:20च्या आसपास. 3 वाजून 20 मिनिटांनी जाग येणे हे दैवी शक्तींशी संवादाचा संकेत आहे. यावेळेस केलेली प्रार्थना व्यर्थ जात नाही, ती नक्की ऐकली जाते. 17. स्वप्नात पर्वत, धबधबा, पाणी प्यायल्याचे दृश्य. स्वप्नात उंच डोंगरावरून पाणी वाहताना दिसणे, त्यात स्नान किंवा पाणी पिणे ही यश, आरोग्य आणि मानसिक समाधानाची दिव्य चिन्ह आहेत.
18. चांगले आज्ञाधारक मूल असणे. आपल्या मुलामध्ये विनय, आज्ञाधारकपणा आणि नैतिकता असणे ही केवळ देवकृपेमुळे शक्य होते. हेही एक आध्यात्मिक यशाचे लक्षण आहे. 19. पूजेदरम्यान पालक, गुरु वा ब्राह्मण येणे, ज्यांना आपण देवतांप्रमाणे मानतो, जसे की आई वडील, गुरु व ब्राह्मण, जर ते पूजेदरम्यान घरी आले तर त्या देवाचे प्रत्यक्ष दर्शन मानावे. 20. फूल किंवा हार देवाच्या मूर्तीवरून तुमच्यावर पडणे. पूजेदरम्यान देवाच्या मूर्तीवरील एखादं फूल, हार तुमच्या दिशेने किंवा तुमच्यावर पडल्यास देव तुमच्यावर प्रसन्न आहे ही तुमच्या भक्तीची पावती आहे. मित्रांनो, ही होती ती 20 लक्षणं ज्यामधून ओळखता येतं की देव आपल्या घरी वास करत आहेत. देव प्रत्यक्ष दिसत नाही, पण त्याची उपस्थिती जाणवते हृदयातून, कृतीतून आणि घरातील या चिन्हांमधून. जर तुमच्याही घरात यापैकी एखादं किंवा अनेक लक्षणं दिसत असतील तर समजून घ्या, देव स्वतः तुमच्यावर कृपा करत आहेत. तुमच्या जीवनात आनंद, शांती, समाधान आणि देवकृपा अखंड राहो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट्स करा आणि आपले अनुभव आम्हाला सांगा. vaibhavwani चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथे दररोज तुमच्या भक्तीचा नवस पूर्ण होतो. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय श्रीराम. जय माता लक्ष्मी. धन्यवाद.